नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths गाईडमध्ये आपले मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, 4 फेब्रुवारी 2024ला मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा झालेली होती आणि आपल्याला इयत्ता चौथीसाठी मराठी आणि सेमी माध्यमाचा जो भाषा विषयाचा जो पेपर आहे त्याची आपल्याला संभाव्य उत्तर सूची बघायची आहे. एकूण आपल्याला 25 प्रश्न आहेत आणि प्रत्येकी 2 गुण म्हणजेच 50 प्रश्नांची प्रश्नपत्रिका होती. चला तर आपण लगेच बघूयात प्रश्न कोणते होते आणि त्यांची उत्तरं काय होती. विभाग आपल्याला पहिला दिलेला आहे मराठी. 1 व 2 साठी सूचना दिली, उतारा दिलेला आहे. उतारा न वाचता आपण पहिला प्रश्न बघणार आहोत. PV सिंधूने कोणत्या वर्षी ऑलिम्पिक मध्ये रौप्य पदक मिळवलेले आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 इथे दिलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, उतार्यात आपल्याला अयोग्य विधान निवडायचं होतं, तर याचं उत्तर आहे 1, 2 आणि 3, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर अगदी योग्य होतं. त्यानंतर याचे डिटेलमध्ये आपण स्पष्टीकरणानंतर बघणारच आहोत, पण तत्पूर्वी फक्त संभाव्य उत्तर सूची आपण बघत आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमचे मार्क्स किती मिळाले हे बघता येईल. त्यानंतरचा पुढचा तिसरा प्रश्न बघा, आपल्याला चौकटीमध्ये एक म्हण दिलेली आहे, ती तयार करायची आहे आणि एका प्राण्याचं नाव करायचं आहे. तर त्याचं उत्तर येतं म्हणजे 8व्या व 9व्या क्रमांकाचं जे अक्षर असेल त्याच्यावरून आपल्याला एक प्राण्याचं नाव मिळतं. ती म्हण कोणती आणि ते आपण नंतर बघणार आहोत, पण तत्पूर्वी फटाफट आपण फक्त उत्तर सूचीमधले प्रश्न बघत आहोत. त्यानंतर त्याचे फक्त संभाव्य उत्तर बघत आहोत. त्यानंतर चौथा प्रश्न बघा, आपल्याला एकूण किती जोड शब्द विचारलेले आहेत, तर ह्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न पाचवा लगेच बघूया. 5 नंबरच्या क्वेश्चनचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अ आणि ड, कारण आपल्याला प्रश्नचिन्ह कुठे वापरले आहे ते विचारलंय, म्हणजे पर्याय क्रमांक चौथा हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर 6 आणि 7 साठी सूचना दिलेली आहे, आपल्याला कविता दिली आहे आणि त्यावरून आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. तर बघा, 6 नंबरचा प्रश्न आहे, वरील कवितेत अयोग्य जोडी निवडायची आहे आणि अयोग्य जोडी आहे पर्याय क्रमांक 3 ची, हे योग्य उत्तर होतं. त्यानंतर 7 नंबरचा प्रश्न जो होता, बकुळीचे फूल काय करायला सांगते, तर बकुळीचे फूल हे गुणांच्या सुवासाने जिंकावे असं सांगत आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8 याचं उत्तर होतं, वर्णानुक्रमे आपल्याला क्रम कोणता असेल ते विचारलं होतं, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, त्यानंतरचा नववा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची आपल्याला जात सांगायची आहे. म्हणजे हे वाक्य दिलं, अधोरेखित शब्द हा दिला होता, त्याचं जे उत्तर आहे त्याचा पर्याय क्रमांक आहे 1 विशेषण. त्यानंतर 10 नंबर तुमची सेमी माध्यम असू देत का मराठी माध्यम असू देत, दोन्हीला एकच प्रश्नपत्रिका म्हणजे एकच प्रश्न आहेत.
मित्रांनो, चा प्रश्न बघा.
तर तुम्ही तुमच्यानुसार तुमचे उत्तर किती बरोबर आहेत ते बघा. डिटेलमध्ये स्पष्टीकरण आपण नंतर बघणारच आहोत, पण तत्पूर्वी फक्त तुमचे किती प्रश्न बरोबर आहेत, किती चुकलेत हे तपासून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला नक्कीच विसरू नका. तर 10 नंबरचा प्रश्न आहे, आपल्याला क्रिकेट संबंधी खेळाशी असलेलं वाक्य निवडायचं आहे, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 11 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे इंग्रजी शब्द, त्याचा मराठी शब्द दिलेला आहे की जो चुकीची जोडी आहे, पर्याय क्रमांक 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर 12 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पर्यायात चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द दिलेला आहे, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 13 नंबरचा. 13 नंबरचा प्रश्नामध्ये दिलेला आहे आपल्याला वाक्य अधोरेखित आपलं सॉरी रिकाम्या जागी योग्य शब्द भरून आपल्याला वाक्य पूर्ण करायचं, तेही अर्थपूर्ण समूहदर्शक शब्द निवडायचा आहे, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मित्रांनो, तुमच्याच बरोबर तुमच्या मित्रांमध्येही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनाही त्यांची करेक्ट उत्तरं तपासता येतील. चला तर पुढचा 14 नंबरचा प्रश्न आपण लगेच बघूया. 14 नंबरचा प्रश्न आहे बघा, खालील पर्यायात आपल्याला योग्य जोडीचा निवड करायची होती, तर यामध्ये योग्य जोडी आहे बाळ गंगाधर टिळक लोकमान्य. आणि त्यानंतर 15 ते 17 साठी आपल्याला सूचना दिलेली आहे, सुसंगत वाक्यांचा आपल्याला परिच्छेद तयार करायचा आहे. तर यामध्ये 15 नंबरचा जो प्रश्न आहे, 15 ऑगस्ट रोजी आपल्याला अमृत महोत्सव आपण साजरा केला 2024 22ला. त्यानंतर 16 नंबरचा जो प्रश्न आहे, तर त्यांनी काय केलं, ध्वजारोहण केलं मुख्याध्यापकांनी, पर्याय क्रमांक 4 त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतर 17 नंबरचा प्रश्न, ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत झालं, राष्ट्रीय गीत वंदे मातरम आहे आणि राष्ट्रगीत हे जनगणमन आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे त्याचं योग्य उत्तर होतं. त्यानंतरचा पुढचा 18 नंबरचा प्रश्न बघा, पुढील वाक्यात अधोरेखित शब्दाचा अर्थ सांगायचा आहे आपल्याला, अधोरेखित वावरचा. तर वावरचा आपल्याला पर्याय मिळतो, योग्य पर्याय मिळतो पर्याय क्रमांक 1 अ व क हे योग्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, 19 नंबरचा प्रश्न आहे, आपल्याला अर्थपूर्ण अलंकारिक शब्द तयार न होणारा पर्याय निवडायचा आहे, तर तो आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 20 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वाक्यात एकही अशुद्ध शब्द नाही? तर यामध्ये एकही अशुद्ध शब्द नसलेला म्हणजे सगळेचे सगळे शुद्ध शब्द असलेला पर्याय आहे पर्याय क्रमांक 4. मित्रांनो, याचं जर तुम्हाला डिटेलमध्ये जर स्पष्टीकरण पाहिजे असतील तर आपल्याला यूट्यूब चॅनल आहे मंथन_एक्झाम या चॅनलवर मित्रांनो याचे डिटेलमध्ये संपूर्ण स्पष्टीकरणांसह जर उत्तरसूची बघायची असेल तर @manthan_exam या आपल्या यूट्यूब चॅनलवर, म्हणजे पूर्ण स्पेशली मंथनचंच यूट्यूब चॅनल आहे आपलं दुसरं, तर त्याच्यावर पूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरणं दिलेली आहेत. आता फक्त आपण संभाव देणार आहे, तर तिच्यावर तुम्ही नक्कीच बघू शकता. आता सध्या हिच्यावरून तुम्ही तुमचे प्रश्न टॅली करू शकता की किती मार्क्स मिळाले. त्यानंतर पुढचा 21 नंबरचा प्रश्न आहे, आपल्याला जाहिरात दिलेली आहे ही आणि त्यावरून आपल्याला प्रश्न विचारलाय की 300 रुपयामध्ये च्या वस्तूंच्या खरेदी केली तर किती रुपयाचा फायदा होतो, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 22 नंबरचा प्रश्न आहे, शब्दसमूहाबद्दल एक शब्दाची योग्य जोडी निवडायची आहे, तर त्याचं योग्य जोडी निवडायची आहे. योग्य जोडी आहे पर्याय क्रमांक 2ची. त्यानंतर 23 नंबरचा प्रश्न आहे, अधोरेखित नामाचे लिंग ओळखायचे, आपल्याला शाळा ही अधोरेखित दिली आहे, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 24 नंबरचा प्रश्न आहे, आपल्याला वाक्प्रचार दिलेला आहे आणि आपल्याला त्याचा योग्य अर्थ शोधायचा आहे, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आणि मित्रांनो, मराठी भाषा या विषयाचा 24 नंबरचा प्रश्न आहे, खालील अर्थाचा योग्य वाक्प्रचार आपल्याला दिले, म्हणजे जो वाक्प्रचार दिलेला आहे तो शोधायचा आहे, अर्थ दिलेला आहे, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, आपल्याला भाषा या विषयाचा शेवटचा प्रश्न 25 नंबरचा जो आहे तो बघायचा आहे. याच्यात अनेक वचनी शब्द आपल्याला निवडायचा आहे आणि तो होतो पर्याय क्रमांक 3. याप्रमाणे तुम्हाला 25 पैकी किती प्रश्न बरोबर आले आणि किती मार्क्स मिळाले हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा आणि याचे जर स्पष्टीकरण तुम्हाला हवे असतील तर नक्कीच माझं.
हे जे मंथन एक्झाम आहे हे चॅनल आणि त्याचबरोबर गणिताचे आणि बुद्धिमत्तेचे स्पष्टीकरण बघायचे असतील तर माझं mathsguide हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. वेगवेगळे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी दोन्ही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात इंग्रजी विषयाची जी उत्तरसूची आहे ती लगेच बघणार आहोत. त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तेची सुद्धा बघणार आहोत. आपण इथेच थांबतो आहोत, भेटूयात पुढच्या इंग्रजीच्या व्हिडिओमध्ये.